बेअरिंग उत्पादक.
शिक्षक भरती परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असल्याचा आरोप जो आहे तो ही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडून करण्यात येतोय. माझ्यासोबत सध्या ही जी परीक्षा दिलेली आहे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी जमा झालेले आहेत. परीक्षा परिषदेने जर योग्य ती दखल घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील या विद्यार्थ्यांकडून देण्यात येतोय. नेमका काय घोटाळा झालेला आहे ते समजून घेणार आहोत. नेमका या भरतीमध्ये काय घोटाळा झालेला आहे आणि तुमच्या निदर्शनास कसं काय हे आलं?
अ, मुळामध्ये परीक्षा जी काही घेण्यात आलेली आहे ते शहात्तर दिवसापूर्वी घेण्यात आलेली आहे. तेव्हा सुद्धा आम्ही सांगितले की काही परीक्षा देत असताना उमेदवारांना व्हॉट्सअपवर कॉल येत होते एजंट्सचे की या परीक्षेमध्ये आम्ही तुम्हाला एका मार्क्ससाठी दहा हजार रुपये घेऊन एक मार्क्स वाढून देऊ, पण तेव्हा आम्ही दुर्लक्ष केलं त्याच्यावर. आणि गेल्या शहात्तर दिवसाच्या नंतर परीक्षेचा निकाल लावा म्हणून आम्ही त्यांना वारंवार सूचना केल्या, निवेदनं दिले, जाऊन त्यांना भेटलो, चर्चा केलो, पण निकाल हा शहात्तर दिवस विलंब घेतला त्यांनी. कारण त्याच्यामध्ये कदाचित काहीतरी गोड बंगाल असावं म्हणून एवढा उशीर घेतला. कारण दोन हजार तेवीसला जेव्हा टेट दोन झाली शिक्षक भरती, तेव्हा केवळ विसाव्या दिवशी परीक्षा लावली, परीक्षेचा निकाल लावला आणि परीक्षा ही घेणारी कंपनी I B P S होती आणि आता सुद्धा I B P S घेतली, तर मग आता शहात्तर दिवस का लागतात हा मूळ प्रश्न. आणि निकाल जेव्हा त्यांनी शो केला तेव्हा त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या सरकार त्यांनी निकाल लावला नाही आणि आता जो निकाल लावला दोन हजार तेवीसला कसा लावला होता निकाल, तर त्यांनी विद्यार्थ्यांचा रोल नंबर, नंतर मग विद्यार्थ्याचा registration number, date of birth, त्याचं जेंडर, नंतर त्याचा संवर्ग कोण्या कास्टमध्ये येतो किंवा मग तो अपंग असेल तर कोणत्याही अपंग ह्याच्यामध्ये मोडतो, अभियोग्यता आणि आता असा निकाल लावलेला आहे, मी तेच सांगतो तुम्हाला.
आता आता कसा निकाल नेमका लावलेला आहे?
आणि त्याचं जे काही विवरण होतं दोनशे मार्काचं, ते अभियोग्यतेचे ऐंशी मार्क्स, ऐंशी पैकी किती पडले आणि बुद्धिमत्तेचे एकशे वीस मार्क, एकशे वीस मार्क पैकी किती पडले आणि एकूण किती मार्क्स पडले हे दोन हजार तेवीसला लावला. तर आता केवळ पहिलीचं ट्युशन घेतल्यावर जसं शिक्षक लावतो ना निकाल, अगदी त्या पद्धतीने विद्यार्थ्याचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, नाव आणि त्याचे गुण, आणि याच्यामध्ये I B P एसचं वॉटरमार्क सुद्धा नाही. या निकालाची मी निषेध करतो, असल्या निकालाचा फालतू निकाल जो लावलाय ना त्याचा निषेध करतो, कारण या निकालावर माझी पूर्ण शंका आहेत. राज्यातले तमाम दोन लाख एकवीस अकरा हजार उमेदवाराची शंका आहे. जोपर्यंत या निकालाचं ते समाधान करणार नाही.
किती किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि
दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी दिली होती, त्याच्यामध्ये जवळपास राज्यामधले एकशे सत्याऐंशी पोरं झिरो मार्क्स घेतलेत. शिक्षक होणार आहेत ते गेल्या वेळेच्या परीक्षेला एकशे दहा एकशे वीस मार्क घेतलेले उमेदवार आता झिरो घेतलेत, एकशे सत्याऐंशी उमेदवार. आणि असे दोन हजार पेक्षा अधिक उमेदवार आहेत, त्यांनी डबल टिबल चार पाच बार परीक्षा दिली आणि परीक्षेला जात असताना उमेदवाराला आधार कार्डमध्ये जर नाव थोडे जर फरक असेल त्याला परीक्षा देऊ दिली नाही. मात्र आता सोना, बेबी, बाबू, फर्नांडिस असे उमेदवार परीक्षा दिली, याच्यामध्ये सरळ त्याचे नाव आहेत आणि त्याचे त्याच्या समोर पास आहेत, चांगले मार्क आहेत.
आणि ते पास झालेत का? असे नाव असणारे विद्यार्थी पास झाले?
तशा उमेदवाराला जवळजवळ एकशे बासष्ट पर्यंत मार्क आहेत. मग त्याचं जर इनिशियल मध्ये त्याचा निकाल लावत असेल तर विद्यार्थ्यांना आमच्या शाळा प्रवेशपत्रामध्ये त्यांना का दिलं नाही, केंद्रावरून त्याला घरी का हकललं?
परीक्षा परिषदेने परीक्षा परीक्षा परिषदेने जर दखल घेतली नाही तर पुढची भूमिका
चार वेळेस.
परीक्षा परिषदेने दखल नाही केली तर एक तर कोर्टात जाऊ, नाही तर परीक्षा परिषदेला सरळ सरळ टाळे ठोकू आम्ही, सरळ टाळे ठोकू.
तुमची काय असणार आहे?
काय करायचं ते कायदेशीर कार्यवाही करा तुम्ही, काय करायचं ते करा, जेलमध्ये टाका.
तीव्र आंदोलन करणार.
तीव्र आंदोलन करणार जोपर्यंत आमचे हे शंका समाधान होणार नाही तोपर्यंत.
आता तुम्ही आंदोलन करता, किती विद्यार्थी सहभागी आहेत या आंदोलनात?
आत्ता प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही तीनशे विद्यार्थी आलेत राज्यातून. ज्या दिवशी आंदोलन करू त्या दिवशी दोन हजार पेक्षा अधिक उमेदवार परीक्षा परिषदेला येतील.
नक्कीच आपण पाहतोय की निकालाचा निषेध केला जातो आणि निकालाची प्रत देखील या विद्यार्थ्यांकडून फाडण्यात आलेली आहे आणि जर दखल घेतली नाही तर भविष्यात मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार करणार असल्याचा इशारा या विद्यार्थ्यांकडून दिला जातोय.
पूर्ण निषेध करतो आम्ही निकालाचा.